नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात तुमचा रँक किती असायला पाहिजे अगदी त्याच्याविषयी पण अगदी मी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ माझा <clears throat> मागच्या दोन आठवड्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटबद्दल अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज रँक अगदी पूर्णपणे स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि त्याचबरोबर ज्या काही विद्यार्थ्यांना त्या रँकमध्ये तुम्हाला बसत असाल किंवा त्याच्यात तुम्ही थोडंसं आजूबाजूलासुद्धा असाल तरीसुद्धा तुम्हाला अगदी ह्यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. ते कसं, तर ह्या प्रकारे सांगते की लास्ट इयरला आपण जर पाहिलं पाहिलं तर अगदी बेस्ड ऑन नीट यू जी दोन हजार चोवीसचं जर काउन्सिलिंग आपण पाहिलं महाराष्ट्रामधल्या स्टेट कोट्यामध्ये अगदी लास्ट राऊंडला जवळजवळ दहा मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचे आले होते. त्यामध्ये government medical college G T hospital असं म्हणून एका नावाने आलेलं होतं कॉलेज. त्यानंतर government college Nashik, government college Ambernath, government call medical college Amravati, government medical college Bhandara, government medical college Buldhana, government medical college Washim आणि government medical college Hingoli, government medical college Jalna आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली. तर विद्यार्थी मित्रांनो, असे हे दहा कॉलेजेस अगदी लास्ट राऊंडला गव्हर्नमेंटचे आलेले होते आणि एक सेमी गव्हर्नमेंट आलं होतं, ते R K Dhamani medical college and Shri Ramchandra institute छत संभाजीनगर या ठिकाणी सेमी गव्हर्नमेंटचं एक कॉलेज आलेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी total number of government M B B S seats in महाराष्ट्रामध्ये सध्या इथे आपल्याला प्रेझेंट किती आहेत, तर पाच हजार आठशे पन्नास एवढ्या ह्या टोटल स्टेटमध्ये आपल्याला, sorry, total government M B B S seats आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये अगदी पंधरा टक्के ज्या I Q कोठ्यामधून जातात त्या नऊशे नऊ एवढ्या सीट्स आहेत आणि ज्या एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून ज्या सीट्स अवेलेबल आहेत त्या चार हजार नऊशे एक्केचाळीस एवढ्या आपल्या स्टेट गव्हर्नमेंट कोठ्याला सीट्स उपलब्ध आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज येण्याची शक्यता आहे. ते आल्यानंतर अगदी तुम्हाला ह्याच्यामध्ये कॉलेजची संख्याही तुम्हाला वाढलेली दिसेल आणि त्याचबरोबर कॉलेजमध्ये इंटेक जो प्रत्येक कॉलेजला शंभरचा असा इंटेक येतो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी ॲडिशनल सीट्स पाहायला मिळतील. तर ते नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला मी या यूट्यूब चार्फ मार्फत सांगणारच आहे. तर तुम्ही जे काही नवीन विद्यार्थी असतील त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की येणाऱ्या काळामध्ये कोणते गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज येणार आहेत आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज किती सीट्स वाढणार आहेत त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर आपण पुढे आणखीन मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे की अगदी टोटल नंबर ऑफ प्रायव्हेट, त्यालाच आपण सेमी गव्हर्नमेंट असं कॉलेज म्हणतो, त्याला एम बी बी एसच्या सीट्स इन महाराष्ट्रामध्ये सध्या तीन हजार दोनशे वीस एवढ्या प्रेझेंट आहेत. तर अगदी टोटल आपण जर गेले एम बी बी एसच्या सीट्स ह्या स्टेट कोठ्यामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट म्हणजेच त्याला सेमी गव्हर्नमेंट असं म्हणतो, हे गव्हर्नमेंटचे आपल्या चार हजार नऊशे एक्केचाळीस प्लस तीन हजार दोनशे वीस अशा ह्या जर कोट टोटल केल्या तर आठ हजार एकशे एकसष्ट एवढ्या सीट्स दोन्ही मिळून प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट मिळून अवेलेबल आहेत, आठ हजार एकशे एकसष्ट. ओके, तर त्याचबरोबर अगदी डिस्ट्रीब्युशन कसं होतं अगदी तेही तुम्हाला सांगणार आहे. तर त्या लास्ट इयरला जो आम्ही डाटा काढला होता त्याच्यामध्ये अगदी जे आपले गव्हर्नमेंट सीट्स आहेत तर त्याच्यामध्ये जवळजवळ पाच हजार सॉरी गव्हर्मेंट सीट हे चार हजार नऊशे एक्केचाळीस आहे. त्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं दोन हजार चोवीसमध्ये, तर त्या टोटल स्टुडंट रजिस्टर किती होते आपल्या स्टेट कोठ्यामध्ये, तर जवळजवळ पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी एवढ्या विद्यार्थ्यांनी तिथे रजिस्ट्रेशन केलं होतं. तर त्याच्यावरून आपण जर काढलं तर एका सीटसाठी जवळजवळ सात विद्यार्थी तिथे असणार आहेत कॉम्पिटिशनमध्ये. ही पण गोष्ट लक्षात घ्या. हे लास्ट इयरचं तुम्हाला सांगत आहे. तर ह्या वर्षी किती विद्यार्थी रजिस्टर करतील त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की एका सीटसाठी किती विद्यार्थी इंटरेस्टेड असणार आहेत एम बी बी एसच्या सीटसाठी. आणि त्यानंतर M B B S seat reservation in Maharashtra state कोठ्यामध्ये कसं असतं, अगदी कॉन्स्टिट्युशनल मध्ये आपण पाहिलं तर अगदी तिथे कास्ट असतात, त्याच्यामध्ये आपण कोणते कोणते हे केलेले असतात की एस सी एस टी ह्या ज्या कास्ट आहेत तर त्याच्यामध्ये अगदी इन्क्लूड केलेले जातात. आणि त्याचबरोबर पार्लर और स्पेशलायझेशन जे कोणते आहे तर त्याच्यामध्ये हिल एरिया आहे, डिफेन्स आहे, महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर आहे, पी डब्ल्यू डी आहे, ऑर्फन आहेत, ह्या अशा सगळ्या पॅरलर्स पण तिथे सीट्स अवेलेबल असतात. आणि नंतर एक असतं मायनॉरिटी, तिथे एक स्पेशल मायनॉरिटी कोठा पण असतो, जे आपले मुश मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तिथं सीट्स अवेलेबल असतात. आणि त्याचबरोबर ॲप्र अप्रॉक्सिमेटली जर आपण रिझर्वेशन कॉन्स्टिट्युशनल आपण जर पाहिलं तर किती पर्सेंट असतात तर प्रत्येक कॅटेगरी वाईज तेही तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी आपल्याला स्टेट कोठ्यामध्ये रिझर्वेशन हे तेरा टक्के आहे. एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सात आहे, सात टक्के सेवन पर्सेंट आहे. डिफेन्ससाठी तीन पर्सेंट आहे, एन टी बीसाठी टू पॉईंट फाय पर्सेंट आहे, एन टी सीसाठी थ्री पॉईंट फाय पर्सेंट आहे आणि एन टी डीसाठी टू पर्सेंट आहे. आणि त्याचबरोबर अगदी जे ओ बी सी मध्ये येतात ते इन्क्लुडिंग एस बी सी हे सगळं मिळून जर आपण बघितलं तर एकोणीस पर्सेंटेज तिथं दिलेलं आहे. आणि जे नव्यानं जे आलेलं आहे एस सी बी सी त्यासाठी टेन पर्सेंट एवढं दिलेलं आहे. आणि टोटल जर आपण पाहिलं तर हे सिक्स्टी पर्सेंट झालेलं आहे. आणि E W S economical weaker सेक्शनसाठी सुद्धा टेन पर्सेंट तिथं रिझर्वेशन दिलेलं आहे. तर हे झालं गव्हर्नमेंटचं मी अगदी सांगितलेलं आहे आपल्या स्टेट कोठ्यामधून. आणि रिझर्वेशन अगदी प्रायव्हेट आणि किंवा इन्स्टिट्यूशनल लेवलवरती सुद्धा अगदी त्याच्यामध्ये तुम्ही फिफ्टी पर्सेंट मायनस करा, म्हणजे त्याप्रमाणे तिथे रिझर्वेशन दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर अगदी तुम्हाला जर पुढे आणखीन सांगायचं झालं तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जे काही आपले हे पॅरलर आहेत तर त्याच्यामध्ये डिफेन्ससाठी तीन पर्सेंट, डिफेन्स वनसाठी तीन पर्सेंट दिलेला आहे, डिफेन्स टू आणि डिफेन्स थ्रीसाठी एक पर्सेंट दिलेला आहे, हिली एरियासाठी थ्री पर्सेंट दिलेला आहे, पी डब्ल्यू डीसाठी फाय पर्सेंट दिलेला आहे. असं हे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ह्याप्रमाणे अगदी रिझर्वेशन दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपण category wise analysis M B B एसचा आपण डाटा जर पाहिला आपला दोन हजार चोवीसचा स्टेट मेरिट लिस्टमध्ये, तर एम बी बी एसच्या ह्या सीट्स गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट अगदी हे कॅटेगरीनुसार किती सध्या अवेलेबल आहेत तेही सांगणार आहे. तर प्रथम मी एस सी कॅटेगरीसाठी सांगत आहे की एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंटसाठी आपल्याला इथं सीट्स सहाशे चाळीस एवढ्या अवेलेबल आहेत आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी एकशे नव्याण्णव, म्हणजे हे आठशे एकोणचाळीस एवढ्या सीट्स एस सी कॅटेगरीसाठी अवेलेबल आहेत. आणि एस टी कॅटेगरीचा जर विचार केला तर तीनशे पंचेचाळीस एवढ्या गव्हर्नमेंट सीट्स अवेलेबल आहेत आणि प्रायव्हेट एकशे आठ सीट्स अवेलेबल आहेत सध्या. तर हे दोन्ही मिळून गव्हर्नमेंट प्रायव्हेट मिळालं तर एस टी कॅटेगरीसाठी चारशे त्रेपन्न एवढ्या अवेलेबल आहेत. आणि व्ही जे कॅटेगरीसाठी एकशे एक्कावन्न गव्हर्नमेंट सीट आहेत आणि फोर्टी फाय या प्रायव्हेट सीट्स आहेत. तर टोटल एकशे शहाण्णव एवढ्या व्ही जेसाठी कॅटेगरीसाठी सीट्स अवेलेबल आहेत. आणि एन टी बीचा जर आपण विचार केला तर एकशे चोवीस या गव्हर्नमेंट आहेत आणि अडतीस प्रायव्हेट आहेत. तर टोटल केलं तर एकशे बासष्ट एवढ्या एन टी बीच्या विद्यार्थ्यांसाठी सीट्स अवेलेबल आहेत प्रेझेंट. आणि एन टी सीसाठी एकशे त्र्याहत्तर गव्हर्नमेंट सीट्स प्लस चोपन्न प्रायव्हेट सीट आहेत. असं हे टोटल दोनशे सत्तावीस सीट्स अवेलेबल आहेत. आणि एन टी डीसाठी एकशे एक गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी एकतीस आहेत. असं टोटल एकशे बत्तीस सीट्स अवेलेबल आहेत. आणि ओ बी सीसाठी नऊशे तेहतीस एवढ्या गव्हर्नमेंट सीट्स अवेलेबल आहेत आणि प्रायव्हेटचा जर विचार केला तर दोनशे ब्याण्णव, म्हणजे ह्याच्यामध्ये टोटल केलं तर आपण एक हजार दोनशे पंचवीस एवढ्या ह्या ओ बी सी कॅटेगरीसाठी सीट सध्या प्रेझेंट आहेत. आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे पंच्याण्णव गव्हर्नमेंट सीट अवेलेबल आहेत आणि त्यामध्ये प्रायव्हेट तीनशे सात आहेत. तर एस सी बी सीचा जर टोटल आपण केला तर आठशे दोन एवढ्या सीट्स सध्या प्रेझेंट आहेत. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंटमध्ये चारशे सत्त्याण्णव एवढ्या गव्हर्नमेंट सीट्स अवेलेबल आहेत. त्यामध्ये ई डब्ल्यू एस हा प्रायव्हेट कोठा नसतो, त्यामुळे जर टोटल ई डब्ल्यू एसचं केलं तर आपण चारशे सत्त्याऐंशी एवढ्या सीट्स प्रेझेंट अवेलेबल आहेत. आणि ओपन कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांसाठी एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर एवढ्या गव्हर्नमेंटच्या सीट्स अवेलेबल आहेत आणि प्रायव्हेटच्या केलं तर एक हजार सहाशे सदुसष्ट एवढ्या सीट्स प्रायव्हेटच्या गव हे ओपनच्या सीट्स अवेलेबल आहेत. तो ओपन कॅटेगरीसाठी आपण गव्हर्नमेंट प्रायव्हेट जर टोटल केलं तर दोन हजार नऊशे पंचेचाळीस एवढ्या ह्या सध्या प्रेझेंट आहेत. तर हे पूर्णपणे अगदी दोन हजार चोवीसचा मी तुम्हाला डाटा घेऊन सांगितलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अगदी दोन हजार पंचवीसमध्ये जर कॉलेज वाढले तर सीट्स नक्कीच वाढणार आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार इथे सुद्धा अगदी डिस्ट्रीब्युशन केलं जाणार गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी अगदी एम बी बी एसच्या सीट्स. ते येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला अगदी पूर्ण ह्याचं डिटेल्स सांगणारच आहे. तर जवळजवळ नंबर ऑफ स्टुडंट्स अगदी किती होते त्याचेही अगदी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. अगदी एका सीटसाठी किती विद्यार्थी असतात तेही अगदी डिटेल्स मी सांगणार आहे. तर तुम्हाला असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी अगदी माझ्या ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे अगदी सीटबद्दल प्रत्येक कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये किती सीट्स अवेलेबल आहेत आपापल्या कॅटेगरीनुसार ते पूर्णपणे तुम्हाला अगदी डाटा लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी महाराष्ट्रामध्ये तुमचा रँक किती असायला पाहिजे त्याच्याविषयी पण अगदी मी सांगितलेलं आहे आणि अगदी किती सीट्स अवेलेबल आहेत त्याच्याविषयी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये कॉलेजेस वाढण्याची शक्यता आहे. तर अगदी दोस दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत कॉलेजेस जेव्हा येतात तेव्हा त्या हिशोबाने अगदी मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगणारच आहे. तर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. जे काही विद्यार्थी नवीन असतील अगदी तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा काउन्सिलिंग घ्यायचं असेल तर अगदी सध्या आमचं Paid Counselling चालू झालेलं आहे. अगदी महाराष्ट्र आउट ऑफ स्टेट प्रत्येक राज्यामध्ये सुद्धा मी स्वतः ॲडमिशन्स करून देत असते. तर ज्या काही विद्यार्थ्यांना खरोखरच एम बी बी एसला किंवा बी ए एम एसला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा बी डी एसला घ्यायचं असेल किंवा वेटरनरी घ्यायचं असेल तर तमाम विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होणार, यात काय डाऊट नाही. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.